तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. दिवस खूप सुंदर उजाडलेला आहे, म्हणजे आज ऊन नाही आणि सोबत गार वारासुद्धा आहे आणि पाऊसही नाही, अशा प्रकारचं वातावरण आहे. तर जवळपास आठ वाजले आहेत. मुलं जस्ट आता पेपर द्यायला म्हणून स्कूलमध्ये गेलेली आहे. आता त्यांचे लवकर पेपर म्हणजे पेपर सुरू झालेले आहे स्टार्ट आणि त्याचबरोबर त्यांचे पेपर आता लवकरच स्कूल सुटतात. दोन तासाचे पेपर आहे आज, तर त्याच्यामुळे नऊ ते बारा पेपर होईल, म्हणजे नऊ ते अकराचा आहे, पण त्यांना थोडा वेळ बसवतात, तर साडे अकरापर्यंत पेपर होईल. त्यानंतर मग आम्हाला आज जायचं आहे लग्नाला, तर तोसुद्धा व्हिडिओ मी दाखवेल. आणि मुलांना जस्ट मिस्टर वगैरे सोडून द्यायला गेलेले आहेत आणि आठ वाजले आहेत. वातावरण अतिशय सुंदर आहे. बघा, ऊन नाही आहे, काही नाही आहे, खूप सुंदर वाटत आहे बाहेर, म्हणजे छान असं मस्तपैकी बाहेर बसावं. पण आता आपल्याला घरातली कामं आहेत, तर आता थोडीशी कामं करून घेते. त्याच्यानंतर लग्नाची तयारी आहे, लग्नाला जायचं आहे. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि कसा वाटला तर नक्की सांगा. आपलं लग्न बाहेरगावी आहे, बाहेरगावीच जायचं आहे. तर आता मिस्टर वगैरे येतील तेव्हा ते पण आपले कामं वगैरे करतील, मी पण आपले करेल आणि मग मुलं आल्यावर त्यांची तयारी, मग माझी तयारी आणि अशा प्रकारे आपण जाऊ लग्नाला. आणि हा ब्लॉग केला स्टार्ट, तर सोबत राहा. तर तर चला आता मिस्टर आले आहेत मुलांना सोडून आणि आता त्यांना मना करायचं आहे चाय पाणी वगैरे. आता ते चाय वगैरे पितील. मुलांना घाई होती म्हणून मुलांना पहिले आधी ते नेऊन सोडतात, त्यानंतर मग आता आम्ही दोघंही चाय पितो, मस्त छान गुळाची चाय. तर आता आम्ही चाय वगैरे पितो, तुम्हीसुद्धा या चाय प्यायला. आणि खरंच आज वातावरण इतकं सुंदर आहे की म्हणजे बाहेर बसूनच चाय प्यायची इच्छा होते, इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे. चला मी तुम्हाला बाहेरसुद्धा दाखवून देते. बघा आभाळ म्हणजे असं, नाही तर आठ वाजता ऊन निघते, पण आज आभाळ वगैरे असं झाकलेलं आहे. पाऊस तर पडत नाही आहे, पण गार वारा येतो आहे आणि खरंच खूप सुंदर वाटतं आहे. तर मिस्टर मला सांगत आहे की जा आधी तू चाय कर, कारण मला आता चाय प्यावंसं वाटत आहे. तर चला आता आपण जाऊया घरामध्ये आणि आता मी करणार आहे मस्तपैकी चाय. तर हे बघा जवळपास तुम्हाला दिसत असेल आठ दहा झालेले आणि आता आपण चाय पिऊया. आणि त्यानंतर मग आता मी चाय वगैरे घेऊन आले मिस्टरांना. तर आता मिस्टर होते इथे पाणी मारत, म्हणजे त्यांचं असं आहे की ते थोडाही वेळ असे काही थांबत नाही, त्यांना जे जे वाटलं ते करायला लागतात. आणि पाणी मारायचा तर एवढा भयंकर शौक आहे की रोज सकाळ संध्याकाळ ते झाडांना असो, घराला पाणी असो, बाहेर असो की गाडी धुणं असो, हे त्यांचं चालतंच. म्हणजे त्यांना पाण्याचा खूप शौक आहे, पाणी खूप खेळतात आणि पाणी खूप म्हणजे मारतात. असं पाणी वेस्ट वगैरे म्हणून करत नाही, कारण आता उन्हाळा दिवस असल्यामुळे पाणी मारावंच लागतं. बघा आपला आहे चिमणीचा घोसला, जिथे आता चिमण्या नाही आहेत, त्या गेलेल्या आहे, म्हणजे ज्या उडायला लागल्या त्याच्यामुळे त्या गेल्या. हे बघा फायनली आपला ब्लॉग सुरू झाला, तो म्हणजे आहे हा लग्नाचा ब्लॉग. तर इथे बघा आम्ही जस्ट पोहोचलेलो सगळे आणि आम्ही जवळपास घरनंच बाराला निघालो. लग्नाचा टाईम एकचा होता, लग्न लागलं दोनला, दोन तीन दोन अडीचला लग्न लागलं. तर इथे बघा हे माझा लुक आहे, मिस्टर आहे साईडला. तर आता पूर्ण तो लुक मला दाखवता नाही आला, कारण घाई इतकी झाली की आता असं वाटलं आम्हाला लग्न लागून जाईल म्हणून आम्ही खूप लवकर लवकर गेलेलो. तर इथे बघा इथे जेवणाची वगैरे व्यवस्था एका साईडने होती. लग्नाचं म्हणजे हॉलमध्ये कंबाईनच होतं, जिथे जेवण आणि सोबत तो लग्नाचा हॉल वगैरे केटरिंगचं वगैरे सगळं एकत्रच होतं. पण मात्र हॉल मोठा असल्यामुळे ते ॲडजस्ट बरोबर झालं. तिथे मध्ये ग्रिल लावलेल्या होत्या आणि दोन साईडने पार्टिशन होतं. तर अजूनही नवरदेव म्हणजे अजून नाचतच होता, तो पोचलेला नव्हता. तर तुम्हाला माझा लुक कसा वाटला तर नक्की सांगा. हा बघा, हा आहे माझा लुक. पूर्ण तो फुल नाही घेता आलेला, मी साडी लावलेली होती आणि मला वाटतं की खरंच छान होतो. आणि हे बघा इथे वाई साईडने वहिनी वगैरे बसून आहे आणि इथे आलेले जे लग्नामध्ये आलेले जे पाहुणे मंडळी आहेत ते सगळेच आहे, वराती वराती बाराती जे म्हणतात ते, तर ते सगळेजण आलेले. आणि इथे तो हॉल इतका सुंदर होता की समोरच शिवाजी महाराजांचं तिथे स्टॅच्यू लागलेलं होतं. त्याचबरोबर इथे होतं ते एक छोटंसं स्विमिंग पूलसारखं होतं जे फक्त मच्छ्यांसाठी होतं आणि तिथे ओरिजिनल मच्छली होत्या. हे बघा, एक ब्लॅक आणि एक व्हाईट तुम्हाला दिसत असेल. आणि जवळपास म्हणजे लग्न लागायचं होतं आणि नवरदेव वगैरे यायचं होतं, तर त्याच्यामुळे मग जे लोक वगैरे आहेत ते सगळे तिथेच गोल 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 फिरून पाहत होते. आणि तिथे मी सुद्धा गेलेली आणि मी गेली तर तिथे मग मला भेटले माझे सबस्क्रायबर.
मध्ये मिळाले मला छोटे छोटे सबस्क्रायबर हे आहेत.
तर मी तुम्हाला दाखवते.
आपका नाम क्या है? नाव काय? सांगा मग तुमचे नाव. निहारिका. तुम्ही कुठून आले आहेत? पवारपूर? नाही, नांदा फाटा.
तर इथे हे बघा छोटे छोटे सबस्क्रायबर मिळाले ज्यांनी मला पाहताच म्हटलं की आपका चॅनल है ना, हाँ आपका व्हिडिओ देखते. हिंदी मराठी दोन्ही बोलत होते, त्याच्यामुळे मग मला मी त्यांच्याशी तशाच प्रकारे बोलली. आणि इथे खूप सारे जे मुलं होते ते सुद्धा छोटे छोटे मुलं मछली वगैरे बघत होते आणि आजूबाजूनी सगळेच, तर ते अजूनही बोलत आहे आणि ते मला म्हणत आहे की तुम्ही माझा व्हिडिओ घ्या. आणि इथे सुंदरशी राधाकृष्ण एका साईडनी आहे, एका साईडने शिवाजी महाराज आहे. असे खूप सुंदर तिथे छोटे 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 प्रमाणात कलाकृती केलेल्या. आणि हे झाड काहीतरी लक्ष वेधून घेतं, एक वेगळंच झाड होतं, पूर्ण वाढलेलं, पण तिथे पानं खूप सुंदर होती. आणि हे काही ना काही मला सांगतच आहे. ते म्हणत आता व्हिडिओ अपलोड करा आणि मला दाखवा ना, मला तुमचं बघायचं आहे. तर याचबरोबर बोलता बोलता आपल्याजवळ आता आता आलेला आहे नवरदेव. नवरदेवाच्या या दोन्ही बहिणी आहेत, जे दोन्ही तुम्हाला रेड साडीमध्ये दिसत आहेत आणि मध्ये आहे नवरदेव आणि बाकी सगळे आलेले पाहुणे मंडळी आहेत. तर अशा प्रकारे आता नवरदेवाची एंट्री आतमध्ये होत आहे. आणि चला आता मी त्यांनासुद्धा बाय केलं. छोटे छोटे मुलींनी जेव्हा आपल्याला असे मिळतात ना छोटे छोटे सबस्क्रायबर, खरंच खूप खूप छान वाटतं. कारण मोठे तर म्हणजे ओळखतात आपल्याला, पण छोटेही ओळखतात तर खरंच खूप छान वाटतं. त्याचबरोबर चला आता हा आहे हॉल. तर नवरदेव येता क्षणी हॉलसुद्धा गच्च भरलेला. इथे आई, मामी, पियू, मोठी वहिनी, भाऊ, आहा आलेला आहे आयू. तर सगळेच आयू तर मध्ये इकडे तिकडे फिरत होता, जणू काय आपलंच घर अशा प्रकारे आयू, कारण की सगळे पाहुणे ओळखीचेच असल्यामुळे त्याच्यामुळे त्याला काही वाटत नव्हतं. इथे आहे जया, जयाच्या डोळ्याला लागून असल्यामुळे ती आहे गॉगल लावून आणि सोबत आयू मस्त फिरत आहे. ही काजल आहे आणि काजल आणि मी मग आम्ही दोघीही एकत्र बसलेलो आणि इकडे लग्न लागतच होतं. तर तोपर्यंत मग आम्ही आपले काही थोडे छोटे छोटे पीक वगैरे घेतले. तर आणि इथे बघा, हा इथे मिस्टर आहेत, तुम्हाला उभे दिसतच असेल. मिस्टर आहे, तिकडे भाऊ वगैरे आहे, सगळेजण म्हणजे ज जस्ट मागे वगैरे ते बसलेले आहेत. आणि नवरदेवाची एंट्री आता आतमध्ये होत आहेत. तर आजकाल जी पद्धत आहे नक्की नाही माहीत, जे अनार टाईप असतं जे लागतं आणि त्याच्यामधनं मग नवरी नवरदेव जातात. तर अशा प्रकारे ते मला नेमकं नाही माहीत. तर त्या त्याच्या याच्यात एंट्री होत आहे. एंट्री खूप सुंदर. आणि त्याचबरोबर मग आता बुद्धिस्ट पद्धतीने जे लग्न आहे ते कसं लागतं तर हे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. मी पूर्ण तर त्याच लग्नावर म्हणजे मी काही पूर्ण असा व्हिडिओ वगैरे खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे मी तो पूर्ण व्हिडिओ तर नाही घेतलेला. म्हणजे आता काही नाही, एंट्री होते, मग मंगल परिणय होतं आणि मग त्याच्यानंतर ते एकमेकांच्या गळ्यात हात टाकतं, मग सगळेजण त्यांच्यावर वर्षाव करतात, ते मी तुम्हाला समोर दाखवेल. तर अशा प्रकारे म्हणजे खूप लवकर लग्न होऊन जातं, म्हणजे अगदी जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे होतं. आणि जे मंगलगाथा म्हटलं जातं त्या वगैरे, तर अशा प्रकारे लग्न होतं. ते बघा इथे मी हॉलमध्ये गोल गोल फिरवत आहे, तर तिथे कॅप्चर झालं. तिथे म्हणजे मला माझे मिस्टर आणि सोबत भाऊ, तर इथे तुम्हाला दिसत असेल बसून. तर दिसतं म्हणजे बघता बघता इकडे तिकडे कॅमेरा करता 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 त्यांच्यावर फोकस झालेला तो कॅ मोबाईल, आणि मग ते दिसत होते. तर तुम्हाला मी आता दाखवते जस्ट. तर हे बघा, हे आहे भावाचे मित्र वगैरे आहेत. तर हे बघा इथे बसले आहेत सगळे, हे भाऊ आहेत, मिस्टर आहेत. तशा प्रकारे बघा ही फॅमिली आहे माझी. तू तर आता त्याचबरोबर आता आपण जर हे बघा आता इथे आलेला आहे नवरदेव, आणि नवरदेवाची एंट्री जस्ट मंडपमध्ये झाली आहे. आणि तिथे त्यांच्या दोघांची नावं दिसत असेल, तर नावांच्या बरोबर त्यांना तसंच बसायचं आहे, ज्या साईडला ज्याचं नाव आहे तशा प्रकारे. आणि त्याचबरोबर मग आता त्याच्या म्हणजे नवरदेवासोबत जे आलेले होते पाहुणे ते सोबत त्यांच्याबरोबर राहतात आणि काहीसे पाहुणे खाली येऊन बसतात, काहीसे स्टेजवर असतात. ते प्रत्येकाची आपापल्या मनाची हे असते, ज्यांना जिथे वाटतं ते तिथे राहू शकतात. तर आणि बाकीचे मंडळ म्हणजे हॉल बघा गच्च भरलेला आहे, कारण दोन्ही लग्न एकत्र असल्यामुळे हॉल तर तुम्हाला भरून दिसेलच. आणि त्याचबरोबर मग झालं आता लग्न वगैरे झालं, तर लग्नानंतर आता हे बघा इथे होत आहे म्हणजे लग्नाचं शेवटचं जे गाथा आहे ते वगैरे झालं. त्यानंतर मग आता ते आहेत एकमेकांच्या गळ्यात हार टाकत आहेत. पहिले मुलगी मुलाचे टाकते, मग मुलगा मुलीचे टाकतो आणि मग त्यानंतर बघा इथे सगळेजण त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करत आहे. अशा प्रकारे फायनली झालेलं आहे लग्न. आणि लग्न झाल्यानंतर उशीर झालेला होता ते म्हणजे जेवणाला. तर लग्न झालेलं आहे त्याच्यानंतर मग नवरी नवरदेव जे आहेत ते आता कुंकू लावणं असो, मंगळसूत्र घालणं असो, ते आपले कार्यक्रम करतात. तर लोकं त्यातल्या त्यात आपले कार्यक्रम सुरू करतात, ते म्हणजे जेवण करणं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे. तर आता सगळी म्हणजे जे आलेले पाहुणे होते तर सगळ्यांना भूक तर लागलेली होती, कारण लग्न उशिराच झालेलं. तर त्याच्यामुळे मग आता जे ते आहे ते लग्नाला गेलेली, तितक्यात मग नवरी नवरदेवसुद्धा आपले ड्रेस बदलवून येतात, चेंज करून येतात, कारण लग्न लागलं व्हाईट ड्रेसवर म्हणजे लागतं पाय व्हाईट ड्रेसवरच लागतं. आणि त्यानंतर मग नंतर जे आपण आशीर्वाद त्यांना देतो तर तेव्हा तेव्हा ते नवरी नवरदेव आहे ते वेगळे ल वेगळे लावून येतात कपडे. तर त्यांचंसुद्धा मग आपण जाऊन त्यांना जे द्यायचं ते देऊ शकतो, पुष्पगुच्छ असो, जे तुम्हाला आहे ते तुम्ही गिफ्ट त्यांना द्यायचं. आणि त्यानंतर बघा फायनली सगळं झालं आहे, जेवण झालं, गिफ्ट देऊन झालं, सगळं सगळं झालं. त्यानंतर मग आम्ही इथे बसून पिक काढल्या आणि सोबत तुम्हाला पिक कसं वाटलं त्या ते तर तुम्ही सांगाच. आणि त्याचबरोबर याच्या समोरचा आणखी ब्लॉग इंटरेस्टिंग आहे तो त्यासाठी, कारण याच्यानंतर मग नवरीची घरी एंट्री कशी होते आणि ती तुम्हाला मी आणखी दाखवेल, तिथले काहीसे खेळ वगैरे. तुम्ही नक्की व्हिडिओ याच्यानंतरचा बघा, हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बाय फ्रेंड्स, भेटू असे छानशा.